सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील रमाई घरकुल योजनेतून अनेक गरजू आणि गरीब लोकांना घरकुल निधी मंजूर झालाय, परंतु केवळ वाळू मिळत नसल्याने अनेक लोकांची घरे बांधण्याचे काम थांबले. पंढरपूर शहरात रमाई आवास योजनेतील घरकुलांसाठी निधी उपलब्ध झाल्याने लाभार्थ्यांमध्ये समाधानाचे वातावरण असतानाच वाळू अभावी घरकुलांचे बांधकाम पूर्ण करण्यास अडचणी येत आहेत. हे लाभार्थी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असून डस्टचा वापर बांधकामासाठी करणे त्यांना परवडणारे नाही. त्यामुळे या घरकुलाच्या बांधकामासाठी आवश्यक प्रमाणात वाळूसाठीचे परमिट उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी नगरसेवक डी. राज सर्वगोड यांनी तहसीलदार मधुसूदन बर्गे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत अधिक माहिती देताना नगरसेवक डी. राज सर्वगोड म्हणाले की, पंढरपूर शहरात रमाई आवास योजनेअंतर्गत 261 घरकुलांसाठी निधी उपलब्ध झाला आहे. मात्र वाळू अभावी हे काम ठप्प आहे. एका घरकुलासाठी प्रति लाभार्थी 2,50,000 अनुदान देण्यात येते व ही रक्कम 3 टप्प्यात अदा केली जाते. वाळू अभावी काम रखडू नयेत म्हणून आम्ही आज तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. अशा प्रकारच्या लाभार्थ्यांना 10 ब्रासपर्यंत वाळूसाठी परवाना देण्यात यावा. तसेच विविध ठिकाणी अवैध वाळू उपसा केला जात असताना जप्त करण्यात आलेली वाळू मोठ्या प्रमाणात सध्या महसूल प्रशासनाच्या ताब्यात आहे. सदर वाळू या लाभार्थ्यांना शासकीय दराने उपलब्ध करून द्यावी अशी मागणी आम्ही निवेदनाद्वारे केली आहे.
परिवारासोबत जेवणाचा आनंद घ्यायचा तर मग चला हॉटेल राधेशला. शुद्ध शाकाहारी जेवणाचे एकच नाव हॉटेल राधेश. प्रशस्त गार्डन, तत्पर सेवा, शुद्ध पाणी, स्वच्छ वातावरण. हॉटेल राधेशची खास मेजवानी राधेश स्पेशल पनीर टिक्का, कोल्हापुरी व्हेज, काजू मसाला, मिक्स व्हेज, शाही पनीर मसाला, गरमागरम तंदूर रोटी. बर्थडे असो या एंगेजमेंट, छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी प्रशस्त हॉल, हॉलसाठी स्वतंत्र सेवा. राधेशचे भोजन, चला जाऊ सर्वजण. आमचा पत्ता आहे हॉटेल राधेश, KBP college समोर, क्रांतिसिंह नाना पाटील चौक, पंढरपूर.